हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
दिपक सोनवणे उर्फ टापऱ्या भाई यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यासोबत संविधान रक्षक सैनिक यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आज या ठिकाणी भुसावळ येथे संविधान भवन केंद्रीय कार्यालय या ठिकाणी आम्ही संविधान आर्मीच्या वतीने पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भुसावळ शहरामध्ये आज संपूर्ण देशामध्ये संविधान बदलण्याची भाषा केली जाते. अनेक केंद्रीय मंत्री जे आहेत, जे या ठिकाणी संविधान बदल देंगे अशी भाषा करतायत आणि म्हणून या संविधान बदलणाऱ्या गोष्टी करणाऱ्या, अशी भाषा करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आज या ठिकाणी संविधान बचावसाठी संविधान रक्षक सैनिक, असंख्य संविधान रक्षक सैनिकांनी या ठिकाणी आज संविधान आर्मीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. दिपक सोनवणे उर्फ टापऱ्या भाई यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यासोबत संविधान रक्षक सैनिक आणि त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांची युवा संविधान आर्मीच्या तालुका अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी दुसरे आमचे युवा नेते, संविधान रक्षक सैनिक आमचे सम्राट भाई या ठिकाणी बनसोडे यांनी देखील असंख्य संविधान रक्षक सैनिकांसोबत आज संविधान आर्मीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांची देखील या ठिकाणी शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आणि उद्यापासून संविधान आर्मीच्या वतीने 18 तारखेला नाशिक येथे रेल रोको आंदोलन होणार आहे. त्यानंतर पुन्हा 20 तारखेला मराठवाड्यातर्फे हिंगोलीला रेल रोको आंदोलन होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा 23 तारखेला कोकणमध्ये या ठिकाणी पनवेलला रेल रोको आंदोलन होणार आहे. त्यानंतर 29 तारखेला चलो दादरला त्या ठिकाणी रेल रोको आंदोलन होणार आहे. EVM हटाव, संविधान बचाव, लोकशाही बचाव आणि त्या बॅलेट पेपर लाव आणि दादर चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे SC, ST, OBCचं आरक्षणाचं रक्षण झालं पाहिजे. मराठा, धनगर, मुस्लिम आणि त्याचबरोबर यांना या ठिकाणी आरक्षण मिळत नाही, कोळी समाजाला प्रमाणपत्र मिळत नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राजपूत समाजाचे प्रश्न प्रलंबित आहेत. या संपूर्ण या ठिकाणी जे आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे आणि शेतकऱ्यांचा या ठिकाणी घामाला दाम मिळालेला नाही आहे आणि शेतकऱ्यांना दुष्काळाची रक्कम देखील मिळालेली नाही आहे, त्यांना उपोषण करावं लागतं आहे. म्हणून या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात हे तरुणांनी या ठिकाणी हे प्रश्न सोडवण्यासाठी संविधान आर्मीमध्ये प्रवेश केलेला आहे, हे या ठिकाणी जाहीर करतो.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. माय बापा माझे प्रेम केलं सारले समान. आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाला घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. उमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, तुझ्या जगाले तुझ्या अभिमान आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.